बहुचर्चित, आणखीन संपूर्ण देशभरातच नाही तर जगभरात ज्याची चर्चा सध्या सुरू आहे असा छावा हा हिंदी चित्रपट उद्या दोन आठवडे पूर्ण करतोय. त्या संदर्भातला व्हिडिओ मी का बनवला नाही असे अनेक जणांचे मेसेजेस मला व्हॉट्सअपवरती आले. तर तो मी का बनवला नाही त्याचं उत्तर सर्वात महत्त्वाचं असं होतं की मी या गेल्या दोन आठवड्यातलं कलेक्शन, वर्ल्ड वाईड कलेक्शन, फक्त भारतातलंच नाही तर वर्ल्ड वाईड कलेक्शन काय होतंय, पाचशे करोड क्रॉस होत आहेत का ते बघण्यासाठी थांबलो होतो आणि ते होणार याची मला खात्री होती आणि ते आज झालेलं आहे आणि म्हणून मी हा व्हिडिओ आज करायला घेतलेला आहे. तुम्हाला, मला, आपल्या सर्वांना अत्यंत अभिमानास्पद ही गोष्ट आहे की आपल्या लाडक्या छत्रपती शंभूराजांच्या जीवनावरती असलेला एक हिंदी चित्रपटांनी पाचशे करोडचा टप्पा संपूर्ण जगभरात ग्लोबली क्रॉस केलेला आहे. या संदर्भात आपण आजचा हा व्हिडिओ बनवत आहोत, त्यामुळे कुठेही जाऊ नका, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमचं आवडतं YouTube channel official Ajay Nikte हे शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन नक्की दाबा, म्हणजे नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत जातील. विनंती करतो की व्ह्युअर्स वाढतायत या चॅनलचे, पण Official Ajay Nikte या यूट्यूब चॅनलला तुमच्यासारखे सबस्क्रायबर्स देखील हवे आहेत, त्यामुळे सबस्क्रिप्शन नक्की करा, ही पुन्हा एकदा हात जोडून विनंती करतो. नमस्कार मित्रांनो, गर्व से कहो हम हिंदू है. आणि हे आज बोलण्याचं कारण एकच आहे, त्यामुळे की तुमच्या आमच्या सर्वांच्या लाडक्या छत्रपती शंभूराजांवरचा जो हिंदी चित्रपट दोन आठवड्यापूर्वी चौदा फेब्रुवारीला रिलीज झाला होता वर्ल्ड वाईड, त्यांनी आज पाचशे करोडचा टप्पा क्रॉस केलेला आहे. मी तुम्हाला मगाशी म्हटल्याप्रमाणे की या संदर्भातला व्हिडिओ तुम्ही का बनवत नाही असे अनेक जणांनी मला व्हॉट्सअपवरती विचारणा केली. प्रत्यक्षात जेव्हा भेटत होती माझे मित्रमंडळी इतर जण, त्यांनी मला विचारणा केली. मी मागचे जे दोन व्हिडिओ बनवले होते साताऱ्याचे, तिथे मी साताऱ्याला गेलेलो, तिथे देखील मला हे विचारण्यात आलं होतं की साहेब तुम्ही अजून छावावरती व्हिडिओ नाही बनवला. तर तुम्हाला सगळ्यांना मी मगाशी जे सांगितले ते परत एकदा सांगतो की मी पाचशे करोडचा टप्पा छावा चित्रपट गाठणार याची मला खात्री होती आणि तो आज त्यांनी ग्लोबली गाठलेला आहे आणि म्हणून मी हा व्हिडिओ मुद्दामून बनवतोय. या व्हिडिओ बनवण्यामागची काही वेगळी कारणं आहेत. छावा चित्रपट काय आहे त्या संदर्भात मी जास्त काही बोलणार नाही, कारण ते आता पंधरा दिवसात अनेकांना कळलेलं आहे. त्याच्यावरचे अनेक व्हिडिओज येऊन गेले, पेपरात येऊन गेलं, भरपूर त्याच्यावरची व्हॉट्सअप आणखी विविध माध्यमांमधनं, सोशल मीडियामधनं अनेक ज्याला म्हणतात की पोस्ट आल्या. त्यामुळे मी त्या संदर्भात जास्त काही बोलणार नाही, थोडं बोलणारच आहे, पण मी काही वेगळ्या विषयांना, वेगळ्या मुद्द्यांना हात घालणार आहे. त्यातला महत्त्वाचा मुद्दा जो असेल तो की एवढं जबरदस्त यश मिळवल्यानंतरही हिंदी चित्रपटसृष्टीतले सगळे मान्यवर मूग गिळून गप्प आहेत. एकाची मुलाखत त्या संदर्भात आलेली नाहीये. चित्रपटाच्या संदर्भातली जी लोक आहेत ती सोडून इतरांची मी बोलतोय. तुम्ही लक्षात घ्या, हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये एखादा पिक्चर एवढा दंड्यात दणदणीत बिझनेस करतो तेव्हा त्या चित्रपटाच्या व्यतिरिक्त जे इतर लोक असतात, इतर अभिनेते असतात, इतर प्रोड्युसर असतात, इतर दिग्दर्शक असतात, इतर कलाकार असतात, अभिनेत्री अभिनेते असतात, त्यांच्या ट्विट्स येतात, त्यांचे कमेंट येतात, त्यांच्या प्रतिक्रिया येतात, त्यांच्या मुलाखती येतात. पण छावा संदर्भात अजूनपर्यंत कोणीही तोंड उघडायला तयार नाही. ते हिंदीमध्ये एक म्हणून ना, साप सूंघ गया है क्या, तसं झालेलं आहे की काय हिंदी फिल्म इंडस्ट्रीचं. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे मराठी चित्रपटसृष्टीमध्ये देखील छावा, आपल्या तुमच्या माझ्या लाडक्या शंभूराजांच्या छावाबद्दल कोणीही बोलताना जास्त दिसत नाहीये. तुम्हाला दिसलं असेल तर मला नक्की कमेंटच्या माध्यमातून कळवा की निकते साहेब तुम्ही चुकीचं सांगताय, या या अभिनेत्यांनी या अभिनेत्रींनी प्रतिक्रिया दिलेली आहे. मला वाटत नाही जेमतेम हाताच्या बोटावरती मोजण्याइतके जर आल्या असतील प्रतिक्रिया तर, त्या पण मी म्हणतोय आल्या असतील तर काय झालंय नक्की. त्याच्या आधी आपण एक नजर मारूया वर्ल्ड वाईड किती कलेक्शन झालंय त्याच्यावरती. हा चित्रपट दिनेश विजन आणि मॅडॉक फिल्म्सचा होता, हे मी तुम्हाला काही वेगळं सांगायला नको. आणि मराठमोळे दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर यांनी ही अत्यंत सुंदर कलाकृती तुम्हा आम्हाला चित्रपट रसिकांना, हिंदू धर्मियांना, हिंदू प्रेमींना, राष्ट्रप्रेमींना दिलेली आहे असं मी मुद्दामून इथे सांगतोय. एकशे तीस करोडच्या बजेटमध्ये ही फिल्म बनली होती आणि आज तेरा दिवसानंतर, उद्या बरोबर चौदा दिवस, दोन आठवडे होतील, ग्लोबल कलेक्शन या चित्रपटाने जवळपास पाचशे बत्तीस करोडचं केलेलं आहे. तब्बल पाचशे बत्तीस करोडचं ग्लोबल कलेक्शन या चित्रपटाने केलेलं आहे. या चित्रपटाचं भारतातलं नेट कलेक्शन काल रात्रीपर्यंतचं तीनशे पंच्याऐंशी करोड होतं, तर ग्रॉस कलेक्शन हे चारशे चौतीस पॉईंट पंच्याहत्तर करोड होतं. तुम्हा आम्हाला ही अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे. अभिमानाची गोष्ट या चित्रपटाच्या कलेक्शनची नाहीये, तर या चित्रपटातनं जो संदेश देण्यात आलेला आहे त्या संदेशाबद्दलची आहे आणि त्याला मिळालेल्या या घवघवीत यशाबद्दल ही अभिमानाची गोष्ट आहे. लक्षात घ्या मित्रांनो, हे जे ओव्हरसीज कलेक्शन आहे तेच केवळ जवळपास अठ्ठ्याहत्तर ते ब्याऐंशी करोडच्या घरात आज सकाळपर्यंत पोहोचलेलं होतं. आणि हे यश हे केवळ एका चित्रपटाचं नाहीये, हे यश एका विचारसरणीचं आहे. एका जाणून बुजून गेली अनेक वर्ष जी विचारसरणी तुमच्या आमच्या डोक्यावरती, तुमच्या आमच्या मनावरती बिंबवली जात होती, थोपवली जात होती, थोपली जात होती, त्या विचारसरणीला दिलेलं हे उत्तर आहे.
तुम्हाला आणि आम्हाला टोपी शिवणारा औरंग्या हे जे शिकवलं गेलं होतं, एक कनवाळू औरंग्या हे जे शिकवलं गेलं होतं ते किती खोटं होतं, तो किती क्रूर कर्मा होता हे या चित्रपटातनं दाखवलेलं आहे. आणि त्याला दिलेलं हे उत्तर, त्या विचारसरणीला दिलेलं हे उत्तर म्हणजे या छावा चित्रपटाचं यश आहे असं मी मानतो. <coughs> लक्षात घ्या मित्रांनो, तेरा दिवस होत आले, तेरा दिवस, पण तेरा दिवसानंतर देखील संपूर्ण देशभरामध्ये सहा हजार चारशे सदतीस शो संपूर्ण देशभरात या भारतवर्षामध्ये आज या तुमच्या माझ्या लाडक्या शंभूराजांच्या चित्रपटाचे चालू आहेत. मुंबईमध्ये चौदाशे दहा शो चालू आहेत, पुण्यामध्ये सातशे सतरा शो चालू आहेत, हैदराबादमध्ये तीनशे एक्कावन्न शो चालू आहेत, चेन्नईमध्ये त्रेचाळीस शो चालू आहेत, दिल्ली एन सी आरमध्ये एक हजार दोनशे चौसष्ट शो चालू आहेत. लक्षात घ्या मित्रांनो, आणि मी मुद्दामून हे सातत्याने जाणून बुजून सतत हेच का बोलतोय की हे एका विचारसरणीला दिलेलं उत्तर आहे आणि ही विचारसरणी तुमच्या आमच्या मनावरती बिंबवली गेली होती आणि प्रामुख्याने कुठल्या कुठल्या माध्यमातनं, तर त्यातलं सर्वात महत्त्वाचं माध्यम होतं चित्रपटसृष्टी, त्यातलं सर्वात महत्त्वाचं माध्यम होतं कथा, कादंबऱ्या आणि साहित्य, त्यातलं सर्वात महत्त्वाचं माध्यम होतं शिक्षणात, म्हणजे ज्याला म्हणता येईल की शैक्षणिक माध्यमातनं जी पुस्तकं, जी धडे तुम्हाला आणि आम्हाला शिकवले जात होते त्याच्यातनं, आणि त्याला दिलेलं हे उत्तर आहे असं मी समजतो. या चित्रपटामध्ये मी तुम्हाला मगाशी म्हटलंय त्याप्रमाणे की त्या चित्रपटाच्या संदर्भात मी जास्त बोलणार नाहीये. तुम्हाला माहिती आहे की विकी कौशल या अभिनेत्यांनी, जो या मुंबईकर अभिनेता ज्याला म्हणायला पाहिजे, हो तो मुंबईकर अभिनेता आहे, त्याचा जन्म मालाडमध्ये झाला, एका मालाडमधल्या एका चाळीमध्ये त्याचा जन्म झाला आणि त्या विकी कौशलनी अत्यंत ज्याला म्हणता येईल ना की अभिमानास्पद अशी ही भूमिका छत्रपती शंभूराजांची वठवलेली आहे. त्याला साथ दिलेली आहे रश्मिका मंदाना यांनी महाराणी येसुबाईंच्या भूमिकेमध्ये. अत्यंत गुणी अभिनेता अक्षय खन्ना, ज्याला तुम्ही विविध भूमिका वठवताना बघितलेले आहे, त्या या गुणी अभिनेत्यांनी अक्षय खन्नानी, ज्याचा तुम्हाला हा चित्रपट बघताना पदोपदी राग येतो, संताप येतो, अशी अत्यंत जबरदस्त अशी भूमिका औरंग्याची केलेली आहे. आणि ती भूमिका इतकी जबरदस्त होती की तुम्हाला मी एक किस्सा सांगतो. गुजरातमधल्या भरूच या ठिकाणी हा चित्रपट चालू असताना संतापलेल्या एका प्रेक्षकांनी सरळ स्टेजवरती चढून तो पडदा टराटरा फाडला, औरंग्यावरचा राग म्हणून, औरंग्यावरचा संताप म्हणून. म्हणजे लक्षात घ्या मित्रांनो, अक्षय खन्नानी ही भूमिका किती जबरदस्तपणे वठवलेली असेल ती. ज्येष्ठ अभिनेते आशुतोष राणा देखील या चित्रपटामध्ये आहेत. गुणी अभिनेत्री, अत्यंत गुणी अभिनेत्री दिव्या दत्ता या चित्रपटामध्ये आहे. या सगळ्यांचं पुन्हा एकदा आपण कौतुक करूया. आणि ही मूव्ही ज्याला म्हणता येईल की पिरियड मूव्ही आहे. हो, या अशा चित्रपटांना पिरियड म्हणतात, पिरियड मूव्ही असं म्हटलं जातं. आणि ही जी मूव्ही आहे ना, हा जो चित्रपट आहे ना, हा चित्रपट केवळ ऑडियन्सनी डोक्यावरती घेतलेला नाहीये, हा चित्रपट क्रिटिक्सनी देखील, समीक्षकांनी देखील डोक्यावरती घेतलेला आहे. आणि हे यश जे मिळतंय ते या यशाचे हे दोघंही म्हणजे क्रिटिक्स आणि ऑडियन्स हे दोघं देखील तितकेच जबाबदार आहेत, तितकेच धनी आहेत असं म्हणायला हरकत नाही. तुम्ही लक्षात घ्या मित्रांनो, याच्या आधीचे जे पाच चित्रपट होते ते मी तुम्हाला मुद्दामून सांगतोय ज्यांचं ग्लोबल कलेक्शन काय होतं. चेन्नई एक्सप्रेसला त्या काळी चारशे चोवीस कोटी रुपयांचं ग्लोबल कनेक्शन मिळालं होतं दुसऱ्या आठवड्यामध्ये. अंधाधुन या चित्रपटाला चारशे छप्पन्न कोटींचं ग्लोबल कनेक्शन मिळालं होतं दुसऱ्या आठवड्यामध्ये. टायगर ती थ्रीला चारशे सहासष्ट कोटींचं, डंकीला शाहरुख खानच्या आत्ता गेल्या वर्षीच्या चित्रपटाला चारशे सत्तर कोटीचं, तर वॉरला चारशे पंच्याहत्तर कोटींचं कलेक्शन मिळालं होतं. आणि माझ्या शंभूराजांच्या चित्रपटाला तब्बल पाचशे पस्तीस करोड आज सकाळपर्यंत त्यांनी क्रॉस केलेला आहे. ग्लोबली पाचशे पस्तीस करोडचं दणदणीत कलेक्शन मिळालेलं आहे. आणि हेच एकमेव कारण आहे हिंदी चित्रपटसृष्टीतली जी बडी बडी धेंड आहेत त्यांनी मूग गिळण्याचं. या चित्रपटाने एक थेट मेसेज हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये जो अजेंडा गेली अनेक वर्ष राबवला गेलेला आहे त्या अजेंडाला दिलेलं हे उत्तर आहे असं मी समजतो. आणि ज्याला म्हणता येईल की अत्यंत दुर्दैवी गोष्ट यातली अशी आहे की मराठी चित्रपटसृष्टीतल्या देखील बड्या बड्या धेंडांनी या चित्रपटाचं दोन शब्द सांगून, दोन शब्द बोलून साधं कौतुक करण्याची देखील त्यांनी कष्ट घेतलेले नाहीयेत. तुम्ही बघा, इतर वेळेला भरभरून प्रतिक्रिया या हिंदी चित्रपटसृष्टीतनं आणि मराठी चित्रपटसृष्टीतनं येत असतात. मी कुठल्याही चित्रपटांची नावं घेणार नाहीयेत, पण या आधी आलेले, अगदी मागच्या वर्षी आलेले किंवा त्याच्या मागच्या वर्षी आलेले काही हिंदी चित्रपट, काही मराठी चित्रपट बघा, दोन आठवडे जर का ते एवढे चाललेले असतात, याच्या निम्म्याने जरी चालले तरी त्या चित्रपटाशी संबंधित नसणारे दिग्दर्शक, निर्माते, अभिनेते, अभिनेत्री या अगदी भरभरून प्रतिक्रिया, मुलाखती देत असतात. त्यांना असं झालेलं असतं की किती बोलू आणि किती नको. पण माझ्या शंभूराजाचा छावा चित्रपट एवढा दणक्यात सगळीकडे चालू असताना एकाही अभिनेत्याला, एकाही अभिनेत्रीला, एकाही निर्मात्याला, एकाही दिग्दर्शकाला दोन शब्दांची चांगली प्रतिक्रिया द्यावीशी वाटत नाहीये. याचं कारण त्यांच्या पायाखालची जमीन केवळ या चित्रपटाच्या यशाने सरकलेली नाहीये, तर ती सरकलेली आहे की इतके दिवस जो अजेंडा चित्रपटसृष्टीच्या माध्यमातून मराठी पण आणि हिंदी पण जो राबवला गेला होता त्याला दिलेलं हे खणखणीत उत्तर माझ्या हिंदू धर्माच्या हिंदू धर्मप्रेमियांनी दिलेलं हे उत्तर आहे असं मी समजतो. मला स्वतःला असं वाटतं की छावाचं हे यश आहे ना, हे केवळ एका चित्रपटाचं यश नाहीये, ते एका विचारसरणीचं यश आहे, ते सनातन धर्म मानणाऱ्या विचारसरणीचं यश आहे, ते हिंदू धर्म मानणाऱ्या विचारसरणीचं यश आहे, ते राष्ट्रप्रेम करणाऱ्या एका विचारसरणीचं यश आहे. आणि म्हणूनच हे जे इतके दिवस राबवले गेलेला विचारसरणीचा जो अजेंडा होता त्या विचारसरणीला दिलेला हे उत्तर असल्यामुळे हा सन्नाटा, हो हा सन्नाटा हिंदी चित्रपटसृष्टीत आणि मराठी चित्रपटसृष्टीत पसरला आहे असा माझा थेट आरोप म्हणून म्हणूया नको, असं माझं थेट म्हणणं आहे. तुम्हाला मी आज आत्ता या व्हिडिओमध्ये जे सांगितलेलं आहे ती आकडेवारी वगैरे सोडून द्या, पण हे जे दिलेलं उत्तर आहे छावाच्या माध्यमातनं, छावा चित्रपटाच्या माध्यमातनं, छावा चित्रपटातनं जे दाखवला गेलेला खरा इतिहास आहे त्या माध्यमातनं दिलेले हे जे उत्तर आहे त्या संदर्भातला हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही मला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, व्हॉट्सअपच्या माध्यमातून नक्की कळवा. Official Ajay Nikte हे यूट्यूब चॅनल शेअर करायला, सबस्क्राईब करायला आणि लाईक करायला अजिबात विसरू नका. बेल आयकॉन नक्की दाबा म्हणजे नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. पुन्हा एकदा विनंती करतो, व्ह्युअर्स वाढतायत, सबस्क्रिप्शन वाढलं पाहिजे अशी मला तुम्हाला हात जोडून विनंती करायची आहे. त्यामुळे सबस्क्राईब नक्की करा. तुमच्या मित्रांना, तुमच्या इतर ग्रुप्समध्ये, तुमच्या नातेवाईकांना तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की पाठवा. या व्हिडिओच्या किंवा इतर व्हिडिओच्या संदर्भात, इतर विषयांच्या संदर्भात तुम्हाला मला काही सुचवायचं असेल तर व्हॉट्सअपच्या माध्यमातून, कमेंटच्या माध्यमातून मला नक्की कळवा. तोपर्यंत आपली रजा घेतो आणि पुन्हा एकदा आपण, तुम्ही, आम्ही सर्व मिळून बोलूया की हो, गर्व से कहो हम हिंदू है. धन्यवाद.